अरे बायकोची चप्पल फाटली रे, दोन महिने झाले खालून तुटली, खालून टाचे मारून वापरी ती. अरे कित्येक जण आले गेले, नुसते आम्हाला फक्त वापरून घ्यायचं काम चाललं. डेपुटी, हो डेपुटी,
सदा काय रे?
काय नाही बा, कांद्याचा वानवळ आणला.
आयला सदा कांदे दरवर्षी देतो काय तू आणून वानोळा?
अहो निवडणुकीत जरी विरोध असलो ना आपले होत असले भांडणं, पण वानवळ्याला चुकायचे नाही. हा
मी माहिती आहे, अख्ख्या अर्ध्या गावाला वानोळा जातो तू, आम्हाला माहिती आहे ना.
हा
ए अगं ऐकलं का?
का हो?
अरे इकडे सदा आलाय, दरवर्षीप्रमाणे आपल्याला वानोळा घेऊन आलाय. दर कांदे आणले त्यांनी. हा
या ना त्याला चहा.
हा?
चहा नाही घेऊन जात, डेपुटीलाच घेऊन जातो मी.
अरे घेऊन गोडगोडच्या.
नको आपल्याला जरा घाई आहे.
कुठं येत आहे त्यांना?
नाही नाही कुठे इकडे तिकडे नाही नेत कुठे. ते पट्टी आणायची कांद्याची, तेवढी पट्टी घेऊन येतो. म्हणलं आता पैसे जर जादा कमी असले तर नको मधी परत खिसा कापा कापी.
एवढ्या कुठं वरून ते म्हणून बायको तुला धाका ते ते आपली सहज म्हणली भाऊ.
नाही
बर बर जा मग.
आपल्याला भाजीपाला आणायचं ना, पिशवी आण जाई दुसरी.
हो आणा.
आणि ते काळी पिशवी बी आणा, येताना चिकन घेऊन या.
लय टिकल्या आम्ही काय नवरा बायको रोज चिकन खातो काय?
नाही नाही तुमच्या तब्येतीवरून समजत आहे ना मला. या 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 लवकर पिशवी घेऊन या. नाही नाही पिशवी घेऊन या.
दादा लय फिरलं काय असतो मला.
नाही अहो लोकांचे दिले पाहिजे, मला झोप नाही येत. हो ना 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 ऐका, नानांचे द्यायचे डेपुटी. हा गाडी बंद करा. पट्टी राहिली की नाही खिशात?
कुठे ठेवले
अहो लय दिवस झाले उधारी राहिली.
आहेत काय राहिले तरी किती का आता. पट्टी आणली कांद्याची.
बोला.
तुम्ही लय दिवस थांबले, लय उपकार झाले माझ्यावर. हे पैसे देतो ना तुमचे, नांगरणीचे राहिले, रोट्याचे राहिले आणि साराचे राहिले.
ये ना काय डबल डबल नोटा जातात काय? लय मोजितो बाबा.
किती येत?
दहा आहेत.
दहा सहाशे होतेत ना.
हा पण आता आहे ना मला खताचे द्यायचे ना ना अजून काय, मला माझं डोकंच आऊट झालंय. कांद्याने आहे ना पर वांदा केलाय.
अहो पण आता इतके दिवस थांबलो मी, परवडत का आम्हाला डिझेल प पदर टाकून?
नाही नाही मी आहे ना पुढल्या याच्यात कसर काढून देईन. आता आहे ना ह्या कांद्याच्या नादीच लागावं नाही असं वाटायला लागले. लय रखड झाली. मला खतावाल्याचे पैसे द्यायचे अजून, त्या औषधावाले द्यायचे कुमारच्या पोराचे.
बरं बरं मग का ते कांद्याचे हा देऊन टाक.
पुढल्या वेळेस पुढल्या वेळेस मी सरनी घर काढून देईन.
देते ते ना देते ना चल चल बस रे.
हा ना ना येऊ का?
चालेल, येऊ का मग?
हा हा बरं झालं गॅस सांभाळून आता काय.
हा हा हा.
हा ना चला.
जाऊ, येऊ.
हो डेपुट थांबा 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 थांबा.
अरे
ते कांदा काढायचे, कापायचे, भरायचे, ते काकूंचे पैसे देऊन टाकू ना.
अरे हा हा ये जाऊन जाऊ दे.
हा ना हा ना
त्यांचे पैसे आधी गेले पाहिजे बाजूला.
काकू, आता डेपुटीन मी पट्टी घेऊन आलोय कांद्याची. आता तुमचं ते काढायची न भराई ही दोन एकराची बावीस हजार रुपये. हे सगळ्यांचे सगळ्यांना देऊन टाका, तुमचे तुमचे घ्या. हा चालेल, येतो मी, तेवढे सगळ्यांना देऊन टाका.
झालं डेप्युटी साधा बोलत. काय डेप्युटी, काय चाललंय?
काय भाऊ, तिची पट्टी आणायला गेलतो कांद्याची.
कुठे आली?
हा, सकाळपासून चक्र आहेत सारखे.
गावात कोण चक्र आणता इकून तिकडून तिकून इकडं मग नुसत्या.
मला पट्टी आल्यानंतर ते द्यायला नको का लोकांचे? याचे ट्रॅक्टरवाल्याचे दिले, खतावाल्याचे दिले, ते कांदे काढणाऱ्याचे दिले.
कांदे काढायचे दिले.
होय.
हा, आणि आता आई सकाळ सोडणीची पळापळी केली, मिसळ चारेल म्हणला, कुठं मिसळ नाही चारली, काहीच नाही, आला घेऊन इकडं.
काय डेपुटी तुम्ही बी कांद्याची पट्टी आली आणि मिसळ म्हणताय तुम्ही. अहो मस्तपैकी मटणाचा बेत झाला पाहिजे आता. काय झाला भाऊ?
ए मटण नको भाऊ, नाईन्टी बी झाली पाहिजे थोडी थोडी.
मग आता तिघात नाईन्टीत काय होईल?
मग हाफ हा हाफ घेऊ आबा.
आपला गण सदा भाऊ सकट. मग
हे बी आहे ना बरोबर, डेप्युटी बी आहे.
नाही डेपुटी नाही घेत.
नाही घेत?
नाही नाही.
ती नाही घेत.
मग जाऊन तिघांची सोय लाव, ते बी आहे ना बरोबर.
मग त्यांचं धरलं ना मग चौघांचा हा भाव मज्जा करू एकदम. एक किलो मटण हा नुसतं तुटू सर खायचं, कांद्याची पट्टी. मग सदा भाऊ जाऊ ना आपल्या सुगरणीच्या ढाब्यावर बसू, मस्तपैकी मजा करू.
काय बसू? अरे डोकं गरगरायला लागले, जरा शांत बसू दे. काय तुम्हाला खायचं सुचले?
काय गार गार काय गार करायला लागलं मग शांत होईन ना, बसल्यो गार गार होईन एकदम. हा, किती आली कांद्याची पट्टी?
एक लाख दहा हजार.
ओ बाबो, एक लाख दहा हजार. आणि तरी सदा एवढं तर राव तू. अरे वरचे हजार खर्च करायला काय अडचण आहे तुला? सदा भाऊ ना कावा छिलट्यावानी करतो भाऊ. हा मग काय उगा आपलं. बरं एक काम कर, मी काय म्हणतो, तू फक्त हापची सोय कर, कोंबडीचं आपण बघू काय आहे की नाही. मग
काय कोंबडी कोंबडी लावली ती सकाळपासून याच्यामध्ये, तुम्ही चालले कोंबडी कोंबडी.
अरे
अरे म्हणजे तुम्ही मस्तपैकी खाऊन पिऊन आला असता आणि आमच्याकडे लगेच झालं असं.
चहावर आहे सकाळपासून.
हा नका सांगू मला, द्या पैसे चला. होय आबा जायचं का नाही आपल्याला?
हा बरोबर आहे ना, डेप्युटी सांगा असल्यावर तू काही चहावर राहशील का सांगा.
मग हा काही सांगत आपलं. द्या द्या
काही बोलतो काही बोलतो.
खा खा.
द्या द्या द्या.
अरे सगळ्यांनाच फुकट खायचं, आता तुम्हीच राहिले होते. अरे नुसती दिसायला एक लाख दहा हजार दिसतेत. सकाळपासून चहावर आहे. लोकांचे दिलेले घेतलेले सगळे देऊन टाकलेत ना. नांगरठीचे बावीसशेनी, दोन एकराचे चव्वेचाळीसशे, सतराशेनी रोटा झाले चौतीसशे, चौदाशेनी सारे पाडायचे अठ्ठावीसशे, नानांना दिले सहाशे कमी. कांदे काढणीचे अकरा हजारांनी, लागवडीचे उसने घेतलेले द्यायचे वसनचे, अजून ते संजू खेंगटाचे द्यायचे बियाचे. अरे राहिलं काय त्याच्यात? बारा साडेतेरा हजार रुपये, शहाण्णव साडेशहाण्णव तर खर्च झालाय.
अरे श्यामा, सगळेच खाल टापलेले आहेत. इथं आहे ना मार्केटमध्ये गेलं का आपलाच कांदा आपण असा बोतावणी बघायचा. गोण्याच्या बोकांनी उभे राहतात, लाथानी कांदे ढकलीत येत. चाललाय निलाव तीनशे चारशे यांच्या बापाचा आहे. सहाशेला थांबला सदा सहाशे निघाले भामट्यावनी. आपल्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार नाही बाबा आपल्याला. नुसती नावाला लोकशाही आहे बोकांडी बसलेली आपल्या. दूध पंचवीस, टमाटे झाला राडा, भाव वाढले का वाटोळं झाले. संत्र्याचं काय झालं तीनशे चारशेला कॅरेट, आता भाव वाढेल. ते ठेवते ना आपले, इकडं तिकडं गेला माल का झालाच. हरभऱ्याचे झाले ते चार कट्टे पाच चारशेनी. डाळ ऐंशी रुपये नव्वद रुपये. अरे हॉटेलमध्ये मिसळीवर थोडा कांदा मागायला गेल ना त्याचे बी आडे तिडे पैसे लावित येत. आणि या पट्टीत साडे तेरा हजार. अरे बायकोची चप्पल फाटली रे, दोन महिने झाले, खालून तुटली, खालून टाचे मारून वापरी ती, फवारा मारलाय तिने खुरापणी केली. आमचं काय धरलंय त्याच्यात हा? अरे बळीराजा बळीराजा म्हणता, बळीराजाला लाईट आठ ते बारा, बारा ते आठ, चार ते आठ, खाली किडूक येत आहे का इचू येतोय, रातचं पाणी भरा, पाठ्य पाणी भरा, आणि तुम्ही मालाला तीनशे चारशे भाव. बळीराजा म्हणायचं आणि त्याच्या बोकांनी पाय देऊन त्याचा बळी घ्यायचं काम चाललंय श्यामाई. अरे कित्येक जण आले आणि गेले, नुसतेच आम्हाला फक्त वापरून घ्यायचं काम चाललंय.
सदा, ए सदा नको कचू. ऐक.
अहो डेपुटी, खातायची नाही गोष्ट, आज्या पंजापासून शेतीच करीत आहे. एक दिवस तरी त्याला त्या आपल्या कष्टाची आहे ना किंमत कळन, तेच आपलं काहीतरी चांगलं वाईट करीन. जा चला पार्टीला जाऊ, चला.
नको. सदा भाऊ चुकलं आमचं, नको.
चुकायचं नाही, जाऊ द्या. अरे किती फाटके असले ना शेतकरी इतकं मन कोणाचं मोठं नाही. चला काय होईन ते होईन.
नाही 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 हा
ए सदा, हे बघ पार्टी नको काय नको, एक कर शामराव, तू काय कर घरून डाबा घेऊन ये बरं का.
हा
ज्याला तू तुझ्या घरून डाबा घेऊन ये, मी घरी फोन करून सांगतो माझ्या घरून डाबा घेऊन ये, मी सदाला घेऊन त्याच्या वावरामध्ये येतो, मस्त तिथं पार्टी करू आपण.
करू करू करू.
आणि त्योच काना ह्या बुक्कीनं फोडू.
हा चला
चल चला चल चल सदा चल, चल.
चला चल.
हे या रे सगळं घेऊन.
चला
एवढं नाराज नाही व्हायचं कधी.
हो तुम्ही बी चला.
चला तात्या तुम्ही बी, चला.